जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार नंदुरबार शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या वीरचक धरणात एकोणपन्नास टक्के जलसाठा निर्माण झाल्याने लवकरच शहराला चार दिवसाऐवजी दोन दिवसानंतर पाणी उपलब्ध होणार माझ्या आमदार चंद्रकांत रघुवंशी यांची माहिती नंदुरबार शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या वीरचक धरणात एकोणपन्नास टक्के जलसाठा निर्माण झाल्याने नंदुरबार शहराला आगामी काळात लवकरच चार दिवसाऐवजी दोन दिवसात पाणी उपलब्ध करण्याचा निर्णय नंदुरबार नगरपालिका प्रशासन लवकरच घेणार असून या संदर्भात विधान परिषदेचे माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी माहिती दिली आहे सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार नमस्कार मी चंदू भैया एक गोष्टीचा आनंद आहे आता तुमच्या माझ्या सगळ्यांच्या मनामध्ये हे काही ना काही अंशी विरचक धरणामध्ये पाणी आलं आणि आज एकोणपन्नास टक्के विरचक धरणामध्ये पाणी साठा झालेला आहे नगर परिषदेने सुद्धा आता लवकरात आत लवकर दोन दिवसाआड पाणी देण्याचा निर्णय घेतला आहे त्याबद्दल मी नगर परिषदेचे सुद्धा मनापासून आभार मानतो कारण आत्ता टंचाईच्या काळामध्ये जनतेने साथ दिली म्हणूनच नंदुरबार नगर परिषद चांगलं नियोजन करू शकली आणि तीन दिवसा आड म्हणजे चौथ्या दिवशी पाणी मिळत होतं आता दोन दिवसा आड म्हणजे तिसऱ्या दिवशी पाणी मिळणार आहे टप्प्याटप्प्याने जसं पूर्ववत होतं एक दिवसा आड तसं पाणी नंदुरबार नगरपालिका शंभर टक्के करेल याचा मला आत्मविश्वास आहे आदरणीय माझे मित्र चारुदत्त कळवणकरांनी मला एक आव्हान केलं होतं की के साथी हात बळाना साथी रे एक अकेला मिलकर असं म्हणून काहीतरी आव्हान होतं मी त्या आव्हानाला फार गांभीर्याने विचार केल्यानंतर मी शासनाकडे गेलो की शासनाने आतापर्यंत विरचक धरणमध्ये पाणी जेव्हा खोलघर धरण भरून गेल्यावरती विरचक धरणात पाणी येतं मी आदरणीय ये या राज्याचे मुख्यमंत्री रावजी शिंदे साहेब आदरणीय उपमुख्यमंत्री व जलसंपदा मंत्री, जल मंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि सचिव यांना सगळ्यांना भेटलो आणि मी विनंती केली की के वीरचक धरणावरून नंदुरबार शहराला पिण्याचं पाणी आहे परत दहा गावाच्या मोठ्या ग्रामपंचायतींचं सुद्धा पाणी पुरवठ्याचं काम तिथून सुरू आहे तर माझी शासनाला विनंती आहे की पहिले खोलगर धरण भरू नका तर पहिले विरचक धरण भरा विरचक धरण भरल्यानंतर खोलगर धरण भरलं पाहिजे जेणेकरून पिण्याचा पाण्याचा प्रश्न कधीच निर्माण होणार नाही आणि पर्यायाने माझे मित्र आदरणीय गावित साहेबांचे दोनशे कोटी रुपये वाचवण्याचा संकल्प मी केला आहे आणि दोनशे कोटी रुपयाचा भूर्दंड त्यांना नको मग ते कुठूनही देवत आदिवासी खात्यातून देवो शासनाचं देवत तरी सुद्धा शासनाचे दोनशे कोटी रुपये चुकीच्या मार्गाने जायला नको म्हणून आपण विनंती केली की के अगोदर शिवण नदीवरच माझी गावकऱ्यांनाही विनंती आहे की तुम्हाला अजून पूर्ण माहीत नसेल शिवण नदीवरच दोन धरणं आहेत एक आहे वरती खोलघर आणि खाली शिवण विरचक प्रकल्प ज्याच्यातून नंदुरबार शहराचा पाणी पुरवठा आहे हे धरण भरल्यावर जे वेस्टवेअर मधून पाणी वाहतं त्याच्यातून हे धरण भरतं शिवणचं आता मी शासनाला विनंती केली आहे के की पहिले शिवणचं धरण भरा शिवण प्रकल्प विरचक प्रकल्प जर पहिले भरला मगच खोलघरच्या धरणाचे दार बंद करा आणि खोलघर धरणाला भरा शासनाने सुद्धा माझी सूचना मान्य केली आहे मी सचिव महोदय डी सी एम साहेब सीएम साहेब सगळ्यांना भेटून आलोय आणि पर्यायाने पुढच्या वर्षापासून असा कटु प्रसंग येणारच नाही पहिले शिवणवरती शिवण नदीवरती पहिले विरचक प्रकल्पच भरला जाईल आणि नंतर खोलगर प्रकल्प भरायचा प्रयत्न राहील मी नंदुरबारच्या जनतेला आश्वासित करू इच्छितो की शंभर टक्के एक वर्ष थोडंफार चुकीने किंवा परमेश्वराने दुष्काळ पाडला म्हणून आपल्याला थोडे चटके सहन करावे लागले पण पन आज पन्नास टक्के पाणी आलेलं आहे भविष्यामध्ये आमच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटेल कारण अजूनही शिवण नदी वाहते आहे नंदुरबारचा विरचक प्रकल्प हे शंभर टक्के भरेल अशी माझी खात्री आहे आणि त्याच दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतो आहोत की पुढच्या वर्षापासून आम्हाला प्रकाशाचं पाणी नकोच आहे प्रकाशाचं पाणी मी अजूनही सांगतो गावित साहेबांनाही विनंती आहे माझी इगू करू नका प्रकाशाचं पाणी स्वस्त पडणारच नाही लोकांना भूर्दंड द्यावा लागेल आज संपूर्ण नाशिक विभागामध्ये मी पुरा गाव्याने सांगतो एक हजार सहा पाणीपट्टी आहे नंदुरबारमध्ये एवढी कमी पाणीपट्टी कुठंच नाही आहे आणि जर प्रकाशाचं पाणी आम्ही आणलं तर आम्हाला पाणीपट्टीमध्ये वाढ करावीच लागेल तो ठराव दिल्याशिवाय आमची योजना मंजूर होणार नाही पण आता कोणीच इगो करू आता आपला प्रश्न मिटलाय शासन स्तरावर डॉक्टर गावित साहेबांचं बी वजन भरपूर आहे मला पूर्ण आत्मविश्वास आहे मी इथं प्रयत्न करून आलेलोच आहे त्याला यश आलंय पण अजून गावित साहेबांनी बी धक्का लावला तर पहिले शिवण प्रकल्प भरायचा त्याच्यानंतर खोलगरचं धरण भरलं तरी नंदुरबारचा कायमस्वरूपी प्रश्न सुटून जाईल दोन हजार चाळीसच्या लोकसंख्येला पुरेल एवढं पाणी आहे आणि तेवढं नियोजन सुद्धा नंदुरबार नगरपालिकेने केलेलं आहे आदरणीय हिनाताई आणि गावित साहेब यांनी एक पत्रकार परिषद घेतली मागच्या वेळेला त्याच्यानंतर त्यांच्यापेक्षा हुशार तज्ज्ञ लोक लक्ष्मण माळी आणि आनंद बाबूराव माळी यांनी बी पत्रकार परिषद घेतली मला क्यू करावीशी वाटते की डॉक्टर गावीत नाही हिना गावीत हुशार आहेत तर त्यांच्यापेक्षा लक्ष्मण माळी आणि आनंद माळी हुशार आहेत हे तर परमेश्वरालाच माहिती कारण सगळ्यांच्या डिग्र्या मी काही तपासल्या नाही पण त्यांचे नेते गावित साहेब आणि हिनाताई ताई बोलल्यानंतर परत लक्ष्मण माळी आणि आनंद माळीने सुद्धा पत्रकार परिषद घेतली एक जाहीर पत्र माझे मित्र चारुदत्त कळवणकरांनी सुद्धा पाठवलेलं होतं आणि ते पत्र वाचूनच मी शासनाकडे गेलो की कुठल्याही परिस्थितीमध्ये शासनाचे आणि गावित साहेबाचेही दोनशे कोटी रुपये आपल्याला वाचवायचेच आहे आणि एक चांगलं नियोजन इथं करू भविष्यामध्ये नक्कीच या नंदुरबार शहराच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटेल असं मला तरी वाटतं नंदनगरीच्या जनतेला मी आश्वासन देतो की गेली वीस वर्ष नंदुरबार शहराचं पाण्याचं नियोजन आम्ही करतोय आमच्या खासदाराने आमचं नियोजन चुकीचं होतं म्हणून नंदुरबारकरांना तीन दिवसाआड पाणी मिळालं असं त्यांनी म्हटलंय ठीक आहे त्यांच्या बुद्धीप्रमाणे त्यांनी सांगितलं पण नंदुरबारच्या जनतेला आत्मविश्वास आहे की नाही जोपर्यंत नंदुरबार नगरपालिका चंदू भैयाच्या नेतृत्वाखाली काम करत होती तोपर्यंत या शहराला एक दिवसाआड पाणी देतोच आहे माझ्याकडनं रोज पाणी द्या असं मागणारा एक बी माणूस या नंदुरबार शहरामध्ये आला नाही सगळ्यांची इच्छा आहे की पाण्याचं नियोजन केलंच पाहिजे पाण्याचा वापर काटकसरीनेच झाला पाहिजे पाणी जर रोज दिलं तर लोक गाड्या धुतात संडासमध्ये पाणी फेकतात अंगणात पाणी शिंतडतात माझी बी बायको माठ परत सकाळचं माठ फेकेल पाणी आणि परत नवं पाणी भरेल जुनं पाणी शिळं होऊन जातं सहा सहा महिने पाणी शिळं होत नाही आपण त्या बिसलरीच्या बाटल्या वापरतो त्या केव्हा भरलेल्या असतात परमेश्वराला माहिती पण काहीतरी नियोजन आहे माझी सगळ्यांना विनंती आहे की पाण्यामध्ये राजकारण करू नका मी सांगितलेली विनंती शासनाने मान्य केली आहे फक्त तुम्ही मदत तेवढीच करा की कुठल्याही परिस्थितीत शिवण नदीचं पहिले विरचक धरण भरायचं आणि नंतरच खोलघरचं धरण भरायचं ताईला सुद्धा माझी विनंती आहे नियोजन वियोजन जाऊ द्या तुम्ही फोटो सेशन करून आले तुमच्या फोटो एकदम चांगले आले तुमचा फोटो जनतेने लाईक केले पण जे नियोजन नगरपालिकेने केलं होतं आता तर पावणे दोन वर्ष झाले नगरपालिकेवर प्रशासकाचं राज्य आहे तरी सुद्धा प्रशासकाचंही चा नियोजन चांगलं आहे असं मी म्हणेल आणि आता दोन दिवसाआड पाणी देण्याचा निर्णय घेतलाय आपण भविष्यामध्ये सुद्धा चांगला निर्णय हिताचा निर्णय नंदुरबार शहराच्या हिताचा निर्णय घेत असताना तो निर्णय कोणी घेतला काय घेतला त्याच्यापेक्षा तो निर्णय सर्व संमतीने घेऊ आणि पर्यायाने आपले दोनशे कोटी रुपये वाचवू असं मला तरी आत्मविश्वास आहे नंदनगरीच्या जनतेला पुनशे एकदा वचन देतो की तुमचे पाण्याची व्यवस्था आपणच करू आपण सगळे मिळूनच त्याचं नियोजन करू मी फार तज्ञ आहे असं मी मानत नाही कोणीही आईच्या पोटातून सगळं शिकून येतो असं नाही पण शेवटी माणूस अनुभवाने मोठा होतो आणि माझ्याकडे हिना आईपेक्षा जास्त अनुभव आहे आज दोनच लोक या जिल्ह्यामध्ये रिकाम्या आहेत एक हिनाताई आणि दुसरा चंदू भैया तर या दोन्ही रिकाम्या लोकांनी चांगलं प्लॅनिंग करावं आणि जिल्ह्याच्या विकासावरच बोलावं अशी अपेक्षा व्यक्त करतो